नमस्कार, तर आपण आलेलो आहोत आपल्या लगडवाडीमधील शेतामध्ये. तर आपण पाहताय मागे भुईमुग काढणी चालू आहे. तर आज आहे 16 ऑगस्ट, वार शनिवार. तर आजपासून आपण भुईमुग काढणीला सुरुवात केलेली. तर मी तुम्हाला दाखवतो की आपल्या शेतामध्ये कशा पद्धतीच्या शेंगा आहेत. शेंगाची क्वालिटी उत्तम पद्धतीची आणि झुपकेदारपणा शेंगाला जास्त आहे. म्हणजे काही ठिकाणी शेंगांची क्वांटिटी कमी पण क्वालिटी चांगली. तर आपण पाहू आता थोडं उत्पन्न यावर्षी कमी निघणार आहे, पण जी शेंगांची गुणवत्ता आहे ती उत्तम पद्धतीची आपल्याला जाणवते. तर एक पाणी कमी पडलेले आहे या भुईमुगाला. तर चला तुम्हाला दाखवतो मी. ओके, जवळपास इकडचा भुईमुग काढला गेलेला आहे. आता हा भुईमुग काढायचा चालू आहे. जवळपास आता 1.25 एकर भुईमुग शिल्लक असून काढायचा. जवळपास 10-15 गुंठे झालेलं आहे. तर चला तुम्हाला काढून दाखवतो. एकच मिनिट. वेस्टर्न बियाणे आहे. थोड्या शेंगा पातळी पण क्वालिटी चांगली शेंगांची. ओके, हे आलेले सिद्धार्थ.
ओके.
सिद्धार्थ आपल्याला खूप सहकार्य करतात. सिद्धार्थ, शेंगा कशा वाटतं बरं?
ओके, एकदम.
म्हणजे पातळ आहे पण क्वालिटी चांगली. काय काय ठिकाणी पण हे जरा पातळ आहे, पण काय ठिकाणी झुपकेदार आहे.
हम्म.
क्वालिटी म्हणजे दाणा भरीव आहे. हे पहा,
लय भारी. काय काय नाही. ओके, थोडं काही एक पान थोडं कमी पडलाय.
हे फोडून दाखवा दुसरे.
हम्म.
दाणा चांगलं आहे, दाणा भरीव आहे.
हे एकच नंबर आहे क्वालिटी. मग ते भारी झाले. काय झालं? ओके, सोलता सोलं नाही, एवढं निब्बर झाले आणि एवढं निब्बर जाणार.
वेस्टर्न घेतो. ओके,
काय झालं?
ठीक आहे. ये आपल्या इकडे. हा एक ढाळा उपट बरं चांगला खात. हे काही ठिकाणी पातळ आहे, पाणी कमी पडले ना.
तसं काय नाही, आपण थोडं एखादं पान जर असतं ना तर लई झालं असतं. काहीच नाही, थोडं एक पाणी पण कमी पडलं.
एक पाणी कमी पडलंय. तर आपल्या भुईमुगाला एक पाणी कमी पडलेले आहे.
आता आहे ना. हम्म.
पण शेंगा जो आहे टणक आहेत आणि एक समान आहेत.
आणि हे आता हे थोडं अजून आपण लेट केलं असतं ना, हे बुरशी होऊन ही तुटून गेलं असतं लगेच. बुरशी बुरशी होऊन आहे ना,
म्हणजे बुरशी झाली असती का? खराब झाली असती शेंग
हे लगेच जाग्यात तुटून गेलं असतं. आपल्याला हे उपटलं ना तर जमिनीत राहणार आहे.
म्हणजे. बरोबर.
म्हणजे ते खालीच राहिलं असतं बरंच, म्हणजे वाया गेले असतं बरंच.
ह्याचा काही उपयोग झाला नसता आपला. ते वाया गेलं.
बरोबर. ठीक.
म्हणून हे बरंच झालं चांगलं उपटायला आपण सुरुवात केली चांगली.
अजून किती एकर भर क्षेत्र बाकी असेल? हां,
काय होते? हा हो बघ की सणसणा.
हे पहा, इथे घमेल्यामध्ये शेंगा काढल्या होत्या. दाणा एक समान आहे, पण
काय?
क्वालिटी चांगल्या पद्धतीची तो पाहू शकतो.
हा, ती तोडलेली आहे ना.
हाताने सोडल्यानंतर लई चांगला माझा लई चांगला
सगळेच आहे, हातानं तोडलं आहे ना.
साईज कमी आहे ह्याची, पण टपोरी शेंग,
दोघं जण नसतं का आता?
शेंग आहे टपोरी पूर्णपणे. एकच मिनिट.
नाही, क्वालिटी एक नंबर आहे. क्वालिटीचा विषय नाही. शेंग चांगली आहे.
लग्न का नाही केलं त्यानं?
शेंगची क्वालिटी चांगली बरं का, शेंगची क्वालिटी चांगली आहे.
देखा अरे खो
ह्या ठिकाणी शेंगा जोडल्या जातात आणि शेंगा ह्याला काय म्हणतात आपण?
काय म्हणले देखो, त्याला आढी म्हणतात.
आडी.
हा, आणि याच्यात जमा करायच्या, उपनायच्या, मस्त चांगल्या करायच्या आणि मग पोते भरायचे.
म्हणजे शेंगा तिथं जोडून. हां, ओके. मावशींनी बरोबर सांगितलेले.
जाते आता वाटतो पूर्ण.
हे तुमचं स्पेशल एक काय?
हा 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 12 फूट तारखे एक खाट एक जा 12 फूट खाटा घालला मी एक झालं 12 फूट.
हे तुमचं स्पेशल एकटंच एक काय म्हणालो काय
त्याला
आता माणसं वाढा उद्या.
हा का रे मामा, माणसं वाटते का नाही?
होते ना 4-5 नाही उद्या 4-5 पाहिजे. अरे तू तांबडी घालते तू
ओके, दाना टपोर आहे.
तू तांब घालते
फक्त एका पाण्याच्या अभावी उत्पन्न कमी होण्याची शक्यता दाटे.
हा एक दोन पाणी असतं ना एकच जोरात झालं. दोन पाणी पाहिजे, दोन पाणी,
दोन पाणी ना म्हणजे.
दोन पाणी असतं ना एकच नंबर असतं.
हा का रे मामा, ही गोष्ट खरी आहे का?
काय काय मला नाही, मला काय
तुम्ही पाणी नाही दिलं, मग सगळ्यांचं म्हणणं आहे की लखारे मामांनी पाणी दोन पाणी कमी दिलं, लखारे मामांनी वेळेत पाणी दिलं असतं तर शेंगा अजून वाढल्या असत्या. पाणी कमी पडले, शेंगा कमी लागल्यात जरा.
काय पाणी
शेंगा टपोऱ्या आहेत, वाण चांगलं आहे, खतपाणी चांगलं झालं वेळेवर आणि शेंगा पण टपोऱ्या आहेत.
रात्री पाणी
हे बघा.
या तसं मालकी म्हणून डाळी पाणी नाही पाणी दिले काय कोणी काय होय
हा
पाणी नाही कोणी होय मला तर.
माल चांगला जागेवर.
काय झालं पाहिजे? काय झालं पाहिजे सांगा ना.
नाही नाही, माल चांगला जागा ना, भुईमुग झाली डाळी मला.
मला कमी लागलं ना.
कांदा रे कांदा.
कोणाचा कांदा आहे?
नाही सांगतो.
अजून उशिरा केला तर उशिरा लागली त्याला. हा, अजून किती एकर बाकी आहे आपला? एकर काढणी अजून आपली बाकी. आता तशी सुरुवात केली. तर चला तर मग अशा पद्धतीने शेंगा काढणी ग्रामीण भागात चालू असते. याला जोडणी म्हणतात. माझ्या मते 25-30 पोती एकरी होतील, कारण की जर 40 एक पोती, हां,
याला पाडे दाट थोडं एवढं.
40 एक पोती झाली असती, पण पाण्याअभावी यावर्षी उत्पन्न आपल्याला भुईमुगाचं कमी येणार आहे साधारणतः.
10-15 पोते. 10-15 पोते निघते एकरी. पण 10 भुईमुग पातळ आपलं.
माझ्या मते 20 एक पोती निघन.
मग 20 वर बरं.
कारण की तिकडं दाट आहे ना.
हा.
त्याच्यामुळं 20 एक पोती, 20-25 पोतीच्या आसपास होईल.
शेंग चांगली बघ, बरं.
शेंग टपकाळ आहे हे पाहता.
हा, ते ना 12च्या पुढे चालू झालं ना सगळं काम. 12च्या पुढे सगळं काम चालू झालं. हा, तुम्ही
तुम्हाला यायला उशीर झाला, आम्ही तर 10:30 वाजताच फिरलो. तू यायला जायचं का?
बजेटच नाही तुमचा, तुम्हीच ना मेन लोक.
बजेट काय जरा याच्यावर बजेट काय जरा? तुम्ही मेन ना इथं पार्टनरच
तरी आम्ही चालू केलं ते उपटायला.
आम्ही चालू केलो उपटाय.
बाया बी नव्हत्या, बाया मग बाया उशीर आल्या. घ्या अजून थोडंसं हातपास. किती आता 5:30 झाले अजून, अजून थोडं अर्धा तास तरी झालं.
ह्या वर्षी अपेक्षित होतं की आपल्याला जवळपास 40 ते 50 गुणी शेंग पोतं शेंग निघणं अपेक्षित होतं. परंतु काय झालं, ह्या वर्षी पाणी कमी बसले, वेळेत पाणी न बसल्या कारणाने आपल्याला 20 ते 25 साधारणपणे भुईमुगाचं उत्पन्न होईल, म्हणजे 20 ते 25 पोती असं समजायला पण हरकत नाही. तर परत आपण पुन्हा भेटू नवीन विषयासह नवीन भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.